नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी अकील खान यांची रिपोर्ट. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी खामगाव येथे खामगावच्या कुडो खेळाडूंचा सुवर्ण वर्षाव. अंबिका क्रीडा मंडळाच्या विद्यार्थ्यांची राष्ट्रीय पातळीवर झळाळती झेप. खामगाव शहरातील अंबिका क्रीडा मंडळाच्या कुडो विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा आपल्या पराक्रमाने शहराचा लौकिक वाढवला आहे. सुरत, गुजरात येथील इनडोअर स्टेडियममध्ये नुकतीच पार पडलेली सोळावी कुडो नॅशनल टुर्नामेंट, सहावी कुडो फेडरेशन कप आणि सतरावी कुडो अक्षय कुमार इंटरनॅशनल टुर्नामेंट दिनांक चोवीस ते ऑक्टोबर एकतीस यामध्ये या विद्यार्थ्यांनी सुवर्ण अक्षरांनी आपले नाव कोरले आहे. या राष्ट्रीय स्पर्धेत अंबिका क्रीडा मंडळाच्या खेळाडूंनी तीसहून अधिक पदके पटकावत महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल केले. त्यांच्या या ऐतिहासिक यशामुळे खामगावमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. सुवर्णपदकांचा वर्षाव करणारे विजेते: रुद्र चिंचोलकर दोन सुवर्ण, एक रजत, चेतन केदार दोन सुवर्ण, एक कांस्य, ऋतुराज लबडे तीन सुवर्ण, मोहम्मद फरहान दोन सुवर्ण, एक कांस्य, समुद्दीन देशमुख तीन सुवर्ण, आराध्या राजपूत एक सुवर्ण, एक कांस्य, श्रुती आटोळे दोन सुवर्ण, एक कांस्य, खुशबू बेगानी तीन सुवर्ण, वैभवी वरुळकर तीन सुवर्ण. रजत व कांस्य पदक विजेते खेळाडू: फरहान खान एक रजत, एक कांस्य, आरव रावणकर दोन रजत, एक कांस्य, समर्थ बाळापुरे एक रजत, एक कांस्य, राहुल गीते एक रजत, एक कांस्य, माहेरा देशमुख एक रजत, कृपा बेगानी एक रजत, एक कांस्य, पल्लवी जोशी एक रजत, श्रावणी राजपूत एक रजत, एक कांस्य, आयुष मारोडे, आयुष मोठे, तन्मय गावडे, गौरव नगरे, अथर्व पवार, ऋषिकेश सोमण, नेहा नटकूट, तनिष्का गांधारे प्रत्येकी एक किंवा अधिक कांस्य पदक, तसेच तृषा ठोंबरे, सुखराज चव्हाण, मयंक अलवाल, आर्यन राठोड आणि सूर्या मालवंडे यांनीही स्पर्धेत उल्लेखनीय सहभाग नोंदविला. प्रशिक्षकांची मेहनत ठरली फलदायी. या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय रेन्शी राजेश सोनले सर, सेन्साई यश सोनले सर आणि कुणाल सोनले सर यांच्या काटेकोर प्रशिक्षणाला तसेच आपल्या आई वडिलांच्या सततच्या पाठिंब्याला दिले आहे. प्रशिक्षक राजेश सोनले सर म्हणाले, विद्यार्थ्यांनी गेल्या काही महिन्यांपासून शिस्तबद्ध सराव आणि दृढनिश्चयाने तयारी केली. त्यांच्या या सुवर्ण कामगिरीमुळे खामगाव शहराचा अभिमान उंचावला आहे. खामगाव शहरात जल्लोषाचा माहोल. या शानदार कामगिरीनंतर अंबिका क्रीडा मंडळात आणि खामगाव शहरात अभिमान व आनंदाचे वातावरण पसरले आहे.
पालक, क्रीडाप्रेमी आणि स्थानिक नागरिकांनी या कुडो वीरांचे हार्दिक अभिनंदन केले आहे. राष्ट्रीय स्तरावर इतक्या मोठ्या संख्येने पदके मिळवणारे हे विद्यार्थी खरोखरच खामगावच्या क्रीडा संस्कृतीचे तेजस्वी उदाहरण ठरले आहेत. शिस्त, आत्मविश्वास आणि कष्ट याच तीन गोष्टी कुडोच्या प्रत्येक खेळाडूच्या अंगी असल्या की यश दार ठोठावते, असे मत स्थानिक क्रीडा रसिकांनी व्यक्त केले. खामगावचा झेंडा पुन्हा एकदा राष्ट्रीय स्तरावर फडकला आहे आणि या यशामागे आहे अंबिका क्रीडा मंडळाची निष्ठा, प्रशिक्षकांचे परिश्रम आणि विद्यार्थ्यांची जिद्द.